नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या लर्निंग व्हिडिओमध्ये आपण व्हॉल्यूम किंवा व्हॉल्यूम अनालिसिस विषयी आपण बोलणार आहे. तर व्हॉल्यूम म्हणजे नक्की काय आहे किंवा व्हॉल्यूम आपण सगळ्यांनी यूज केला असेल मार्केटमध्ये, आपण जर ट्रेड करतोय तर व्हॉल्यूम विषयी सगळ्यांनाच माहीत असणार आहे किंवा व्हॉल्यूम सगळ्यांनीच यूज केलेला असतो. तर हाच इंडिकेटर नक्की कशा पद्धतीनं काम करतो किंवा ह्या इंडिकेटरचा यूज करून आपण कशा पद्धतीने मार्केटमध्ये काम करू शकतो, तर याच्याविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. मार्केटमध्ये एक व्हॉल्यूम, बरोबर, व्हॉल्यूम नक्की कसा क्रिएट होतो, तर मार्केटमध्ये एक बाय ची पोझिशन, बरोबर, मार्केटमध्ये एक बायची पोझिशन आणि एक सेलची पोझिशन ज्या पण वेळेला पूर्ण एक्झिक्यूट होते त्यावेळेला आपला एक व्हॉल्यूम क्रिएट होतो, बरोबर. म्हणजे मार्केटमध्ये एक बाय आणि एक सेल हे ज्या पण वेळेला ऑर्डर पूर्ण होईल त्यावेळेला आपला एक व्हॉल्यूम क्रिएट होतो, बरोबर. हा झाला एक सिंपल व्हॉल्यूमची डेफिनेशन की अशा पद्धतीने आपण व्हॉल्यूम म्हणू शकतो. म्हणजे मार्केटमध्ये ज्या पण वेळेला हाय व्हॉल्यूम आपण म्हणतोय की मार्केटमध्ये हाय व्हॉल्यूम आहे तर त्यावेळेला जास्त ट्रेड्स एक्झिक्यूट होतात किंवा जास्त बाईंग आणि सेलिंग होते, तर त्याला आपण म्हणू शकतो की त्यावेळेला मार्केटमध्ये जास्त व्हॉल्यूम क्रिएट झालाय. आता व्हॉल्यूम कोणकोणत्या पद्धतीनं मार्केटमध्ये यूज केला जातो किंवा व्हॉल्यूम कशा पद्धतीनं आपण बघू शकतो, तर व्हॉल्यूम फर्स्ट असा पॉईंट आहे की व्हॉल्यूम स्ट्रेंथसाठी आपण यूज करतो, बरोबर. हा तर टॉपिक तुम्ही म्हणजे ऐकलाच असेल किंवा हा जसं की तुम्ही युजच केला असेल की मार्केटमध्ये जर सपोज बुलिश साईडचे कॅन्डल म्हणजे ग्रीन कॅन्डल्स अप साईडला बनत आहेत, त्याच्याबरोबर व्हॉल्यूम सुद्धा जर वाढत आहे, बरोबर, डाऊन साईडचा जो पण व्हॉल्यूम आहे तो पण वाढत आहे, तर आपण म्हणतो की व्हॉल्यूम मध्ये स्ट्रेंथ आहे, म्हणजे ह्या अपट्रेंड मध्ये स्ट्रेंथ आहे, बरोबर. तर म्हणजे व्हॉल्यूम हा स्ट्रेंथसाठी पण आपण यूज करतोय, बरोबर. ही एक पद्धत आहे. मी आज तुम्हाला जी पण व्हॉल्यूम अनालिसिस किंवा जो पण व्हॉल्यूमचा आहे तर व्हॉल्यूमनुसार आपण सपोर्ट आणि रेसिस्टन्स कशा पद्धतीने लावू शकतो किंवा व्हॉल्यूमचा सपोर्ट हा किती ऍडव्हान्स सपोर्ट असू शकतो ह्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपण सिंपल आपण चार्टवरती जातोय, एखाद्या स्टॉक्सच्या चार्टवरती आपण तो व्हॉल्यूम नुसार आपण सपोर्ट आणि रेसिस्टन्स कशा पद्धतीने लावू शकतो हे मी तुम्हाला दाखवतो. एक्झाम्पलसाठी आपण टाटा मोटर्सचा आपण चार्ट घेतोय, टाटा मोटर्स, बरोबर. पाठीमागच्या काही ड्रॉइंग्स आहेत त्या मी सगळ्या रिमूव्ह करतो आणि सिंपल सांगतो की व्हॉल्यूम आपण कशा पद्धतीनं ड्रॉ करू शकतो. आता हे झालं लेटेस्ट एक्झाम्पल, बरोबर. सिंपल मार्केटमध्ये डेली टाइम फ्रेम असू द्यात, आवरली टाइम फ्रेम असू द्यात, व्हॉल्यूम अनालिसिस नुसार ज्या पण वेळेला आपण सपोर्ट आणि रेसिस्टन्स ड्रॉ करतोय तर तो एक आपल्याला ऍडव्हान्समध्ये कशा पद्धतीनं तो सपोर्ट किंवा कशा पद्धतीनं तो रेसिस्टन्स असू शकतो किंवा तो कशा पद्धतीने तिथं फॉर्म होऊ शकतो किंवा त्याचा यूज कशा पद्धतीने करू शकतो, तर हे आपल्याला एक ऍडव्हान्समध्ये आपल्याला समजू शकतं किंवा त्याच्यानुसार आपण एक ऍडव्हान्समध्ये एंट्री आणि एक्झिट करू शकतो.
आतापर्यंत आपण जो पण सपोर्ट आणि रेसिस्टन्स बघितला असेल, बरोबर, आतापर्यंत आपण जो पण सपोर्ट आणि रेसिस्टन्स बघितला असेल तो सिम्पल आपण काय म्हणतो की मार्केट ज्या आपण वेळेला सपोज एक्झाम्पलसाठी मी इथे एक लाईन ड्रॉ करतोय, मार्केट ज्या आपण वेळेला सपोज 3 टाइम ह्या लेवलवरून अपसाईडला जात असेल तर तो आपल्यासाठी एक सपोर्ट आहे, बरोबर. तर असं आपण एक सिम्पल आपल्यासाठी किंवा तो आपण स्ट्रॉंग सपोर्ट आपण म्हणतो, बरोबर. बट ऍडव्हान्स सपोर्ट जो पण मी तुम्हाला ट्राय करतोय सांगायचा, तर ऍडव्हान्स सपोर्ट म्हणजे नक्की काय आहे, तर अजून त्या लेवलला एकदा सुद्धा टच झालेलं नाहीये मार्केट, बट तिथं त्या लेवलला आल्यानंतर मार्केट तिथून रिजेक्शन किंवा तिथून सपोर्ट घेण्याचं मार्केट 100% ट्राय करू शकतं, बरोबर. आता एक्झाम्पलसाठी आता मी ते तुम्हाला प्रोसेस सांगतो की कशा पद्धतीने आपण स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा हा जो व्हॉल्यूमनुसार सपोर्ट रेसिस्टन्स आहे तो शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी सुद्धा यूज होतोय, इंट्राडे ट्रेडिंगसाठी सुद्धा यूज होतोय. या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला एक शॉर्ट टर्मसाठी कशा पद्धतीने आपण सपोर्ट रेसिस्टन्स लावू शकतो ते मी तुम्हाला सांगेल. नेक्स्ट व्हिडिओ जो पण करेल तर तो मी पूर्ण इन डिटेलमध्ये व्हॉल्यूम विषयी कशा पद्धतीने आपण अनालाइज करू शकतो तर ते मी इन डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर फर्स्ट पॉईंट इथं बघा, आता सध्याची सुरुवातच आपण बघूयात की इथं लेटेस्ट आहे तर इथलं बघूयात, त्यानंतर आपण पाठीमागचं बघूयात. लेटेस्टमध्ये जे आपण वेळेला आपण काय करतोय, डेली टाइम फ्रेमवरती ज्या पण कॅन्डलचा व्हॉल्यूम सगळ्यात जास्त असेल त्या कॅन्डलचा आपण हाय आणि लो मार्क करतोय. ठीक आहे, आता इथं जर बघितलं लेटेस्ट चार्टवरती तर सगळ्यात जास्त व्हॉल्यूम आपल्याला इथं दिसतोय, बरोबर, या कॅन्डलमध्ये आपल्याला दिसतोय. तर इथं सिम्पल आपण हाय आणि लो मार्क करायचा आहे, बरोबर. तर आपण काय म्हणतोय की सपोज त्या कॅन्डलचा जो पण लो असेल तो सपोर्टचं काम करेल आणि त्या कॅन्डलचा जो पण हाय असेल तो रेसिस्टन्सचं काम करेल, बरोबर. सिम्पल जो पण आपला सपोर्ट आणि रेसिस्टन्सचा जो पण आपण थेअरी आहे तीच आपण इथं पण यूज करतोय की सपोर्ट वरती बाईंग होईल, रेसिस्टन्स वरती सेलिंग होईल. सपोर्ट ब्रेक होईल त्याच्यानंतर ना तो सपोर्ट रेसिस्टन्सचं काम करेल आणि ज्या पण वेळेला रेसिस्टन्स ब्रेक होईल त्यानंतर तो सपोर्टचं काम करेल, बरोबर. सिम्पल तीच टेक्निक आपण इथं पण बघतोय. आता जर आपण इथं बघितलं तर ह्या कॅन्डलचा लो जर आपण बघितला तर ब्रेक झाला, त्याच्यानंतर मार्केट आलं आणि इथं एक आपल्याला याच लेवलपाशी कुठेतरी आपल्याला रेसिस्टन्स घेऊन नंतर ना खाली जाताना आपल्याला बघायला भेटलं. ठीक आहे, आता हीच स्ट्रॅटर्जी आपण बॅक टेस्ट करूयात किंवा एक पाठीमाग आपण बघूयात. काय करायचं आहे तर काहीच नाही, आपल्याला डेली टाइम फ्रेमवरती असू द्यात किंवा जो पण आपला सपोज टाइम फ्रेम आहे, बरोबर, तर याच्यामध्ये काय करतोय आपण, तर जिथं सगळ्यात जास्त व्हॉल्यूम असेल, बरोबर, तर तिथं आपण पूर्ण चार्ट आपण झूम आउट केला, ज्या पण वेळेला सगळ्यात जास्त हायेस्ट व्हॉल्यूम असेल तर तिथं आपण त्या चार्ट सिलेक्ट करतोय.
बरोबर. आणि तिथं आपण तशा पद्धतीनं आपण सपोर्ट आणि रेसिस्टन्स मार्क करतोय. आता सगळ्यात आतापर्यंत सगळ्यात जास्त व्हॉल्यूम कुठं आहे तर ह्या कॅन्डलचा आहे, तर त्या कॅन्डलचा आपण हाय आणि लो मार्क करूयात. हाय आणि लो आपण इथं मार्क केला, बरोबर. त्याच्यानंतरचं सगळ्यात जास्त व्हॉल्यूम कुठं आहे, सपोज ही जर आपण जर इथून जर अपसाईडला नेलं तर याच्यानंतर सगळ्यात जास्त व्हॉल्यूम जर बघितलं तर आपल्याला ह्या एक रेड कॅन्डलचा बघायला भेटतोय. त्यानंतर इथं एक ही जी ग्रीन कॅन्डल आहे, बरोबर, ही ग्रीन कॅन्डल आहे तर तिथं आपल्याला एक बघायला भेटतोय. त्यानंतर इथं ही एक ग्रीन कॅन्डल आहे तर इथं आपल्याला एक बघायला भेटतोय. तर सिम्पल आपण ते हाय आणि लोज मार्क केले. आता जास्त पाठीमागचं जर आपण लावलं तर त्याच्यापर्यंत मार्केट डाऊन साईडला आलं नाहीये, तर कन्फ्युजन नको, तर त्याच्यासाठी आपण हे सपोज आपण डिलीट करतोय, बरोबर. हा पण चला एक्झाम्पलसाठी आपण डिलीट करू. तर सिम्पल आपण काय केलं, ह्या कॅन्डलमध्ये म्हणजे आतापर्यंतच्या मार्केटमध्ये जर आपण बघितलं, बरोबर, एवढा जो आपल्यासमोर चार्ट आहे, बरोबर, तर याचं सगळ्यात जास्त व्हॉल्यूम कुठं आहे तुम्ही बघू शकता की व्हॉल्यूमचे बार्स इथं आहेत आणि सगळ्यात जास्त व्हॉल्यूमचे जे पिक्स आहेत ते इथं आहेत ह्या दोन कॅन्डल्समध्ये. तर सिम्पल आपण त्या कॅन्डलचे आपण हाय आणि लो मार्क केलेत, बरोबर. तर सपोज मार्केट इथं आहे, आता सपोज आपल्याला आपण म्हणतो की मार्केट इथं ट्रेड करतंय. आता इथं व्हॉल्यूमचे जे स्पाइक आलेत, आता ह्या व्हॉल्यूमच्या स्पाइकनुसार आपण बघू शकतो की मार्केट इथं कशा पद्धतीनं ट्रेड करतंय किंवा कशा पद्धतीनं इथं त्याचा सपोर्ट आणि रेसिस्टन्स घेताना आपल्याला दिसतंय. बघू शकता की हाय व्हॉल्यूम इथं आहे, ह्या कॅन्डलचा जे आपण वेळेला सपोज ह्या हायच्या इथं आलं, मार्केटने इथं रिजेक्शन घेताना आपल्याला बघायला भेटलं. त्यानंतर जी पण ही कॅन्डल आहे तर तिथंच कुठेतरी आपल्याला इथं सपोर्ट घेताना किंवा इथूनच मार्केटने सपोर्ट घेताना आपल्याला अपसाईडला जाताना इथं आपल्याला बघायला भेटतंय मार्केट, बरोबर. मार्केट इथं जर आपण बघितलं तर रेसिस्टन्स, सपोर्ट, त्यानंतर सपोर्ट, त्यानंतर इथं रेसिस्टन्स, बरोबर. आता हे आपण जर आपल्या सिम्पल जर आपल्या याच्यामध्ये जर लावायचा ट्राय केला आपण, बरोबर, म्हणजे सपोर्ट रेसिस्टन्सच्या फॉर्म्युलानुसार, तर आपण काय करतो तर 2 ते 3 वेळा इथं टच झाल्यानंतर आपण प्लॅन करू शकतो किंवा 2 ते 3 वेळा रेसिस्टन्स घेतल्यानंतर आपण इथं म्हणू शकतो की हा इथे एक आपल्याला रेसिस्टन्स फॉर्म झालेला आहे. बट तोपर्यंत जी रॅली आहे तोपर्यंत तिथं इथं मार्केटमध्ये फॉल आलेला आहे तर तो आपण कुठेतरी मिस करतोय, बरोबर. आता ह्यानंतर आपण बघितलं तर इथं कुठेतरी मार्केट सस्टेन केलं, इथं पण थोडं सपोर्टवरतीच आलं तर ट्राय केलं, त्यानंतर मार्केटने इथं डाऊन साईडला ब्रेक दिला. डाऊन साईडला ब्रेक दिल्यानंतर तुम्ही बघू शकता आतापर्यंत हा जो रेसिस्टन्स होता, बरोबर, आता हा आपल्यासाठी रेसिस्टन्स होता, तुम्ही इथं बघू शकता की हा जो आपल्यासाठी जो रेसिस्टन्स होता तो आता जो आतापर्यंत रेसिस्टन्स ब्रेक झाल्यानंतर ना मार्केट अपसाईडला गेलं, त्यानंतर जर आपण बघितलं तर त्याच एक्झॅक्ट रेसिस्टन्सला येऊन मार्केटने इथं आपल्याला सपोर्ट घेताना इथं आपल्याला बघायला भेटतंय, बरोबर. इथं सपोर्ट घेतला, त्यानंतर ना जी पण आपली ह्या वाला सपोर्ट होता तोच आता रेसिस्टन्सचं काम करतोय आणि त्यानंतर इथं आपल्याला रेसिस्टन्स घेताना आपल्याला इथं रेसिस्टन्स घेताना आपल्याला बघायला भेटतंय. त्यानंतर ही पण मार्केट डाऊन साईडला आलं, इथं सपोर्ट घेतला, त्यानंतर पण मार्केटने इथं सपोर्ट घेतला, बरोबर. त्यानंतर मार्केट अप साईडला गेलं ह्या लेवलपर्यंत, तिथून अप डाऊन साईडला आलं, बरोबर. म्हणजे तुम्ही बघू शकता की ज्या पण वेळेला मार्केटमध्ये आपण जे म्हणतोय की व्हॉल्यूम वरती कशा पद्धतीने आपण सपोर्ट रेसिस्टन्स लावू शकतो, तर ज्या पण वेळेला व्हॉल्यूम जिथे स्ट्रॉंग असेल तर त्या कॅन्डलचा हाय आणि लो सिम्पल आपण मार्क करून त्या लेवलवरती कसं मार्केट ट्राय करतंय किंवा त्या लेवल्सवरती काय मार्केट रिॲक्ट करतं, तर त्याच्यानुसार आपण ट्रेड्स आपण प्लॅन करू शकतो. सिम्पल आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघतोय की स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा जे पण सगळ्यात हाय व्हॉल्यूम असेल त्या कॅन्डलला आपण मार्क करतोय, त्याचा लो आणि त्याचा हाय, आणि त्यानुसार मार्केट त्या लेवलवरती आल्यानंतर कशा पद्धतीनं तिथं सपोर्ट किंवा रेसिस्टन्स घेण्याचा ट्राय करतोय, कशा पद्धतीनं तिथं सायकोलॉजी जनरेट होते आणि त्यानुसार आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. तर ह्याचा आपण इंट्राडेसाठी कशा पद्धतीनं आपण यूज करू शकतो, तर हे मी तुम्हाला किंवा ह्याच्याविषयी अजून जी पण इन्फॉर्मेशन आहे ह्या व्हॉल्यूम अनालिसिसची ती मी तुम्हाला अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण अजून एक्सप्लेन करेन, बरोबर. तर सिम्पल एवढं सांगतो की ही स्ट्रॅटर्जी आपण लोअर टाइम फ्रेमवरती ज्या आपण वेळेला घेईल तर त्याला आपण इंट्राडेसाठी आपण त्याचा प्लॅन करू शकतो. आत्ताच जर सगळं सांगितलं तर इथं पूर्ण तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल, तर त्याच्यासाठी मी आत्ताच इथं पूर्ण सांगत नाहीये. तर आता सध्यासाठी तुम्ही फक्त एवढंच यूज करा किंवा एवढंच त्याच्यामध्ये थोडंसं वर्क करा की डेली टाइम फ्रेमवरती किंवा आवरलीवरती ज्या पण कॅन्डलचा सगळ्यात जास्त व्हॉल्यूम असेल, बरोबर, सिम्पल चार्ट पूर्ण झूम आउट करून सगळ्यात जास्त व्हॉल्यूम असेल तर तिचा हाय आणि लो मार्क करा आणि त्यानंतर मार्केट तिथं नक्की कशा पद्धतीनं रिॲक्ट करतंय. आता इथं जर सिम्पल आपण 1 आवरलीवरती जर चार्ट फ्रेमवरती जरी टाइम फ्रेमवरती जरी आपण बघितलं चार्टवरती तरी पण बघा तुमच्यासमोर आहे ह्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क झाला. त्याच्यानंतर पण तुम्ही इथं बघू शकता की मार्केटने त्याच लेवलचा इथं आपल्याला सपोर्ट घेताना मार्केट ट्राय करताना आपल्याला इथं दिसत आहे. त्यानंतर मार्केटनी रेसिस्टन्स घेताना, बरोबर, किंवा रेसिस्टन्स घेऊन त्यानंतर एक अपसाईडला आपल्याला रॅली देताना आपल्याला बघायला भेटलेलं आहे. त्यानंतर इथंच सपोर्ट घेऊन आपल्याला अपसाईडची रॅली देताना बघायला भेटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं व्हॉल्यूम, जो पण व्हॉल्यूम आहे तर त्याच्यानुसार आपण सपोर्ट लावू शकतो, बरोबर. तर ह्या व्हॉल्यूमनुसार आपण ही सिरीजच आपण स्टार्ट करतोय की व्हॉल्यूम अनालिसिस, म्हणजे ह्या व्हॉल्यूमनुसार आपण सर्वप्रथम सपोर्ट रेसिस्टन्स कशा पद्धतीने लावतोय, त्यानंतर व्हॉल्यूम स्प्रेड अनालिसिस काय आहे, त्याच्यानंतर स्मार्ट मनी कन्सेप्ट काय आहे. तर ही एक आपली पूर्ण आपण सिरीज स्टार्ट करतोय. तर आजच्यासाठी आपण इथेच थांबतोय. ह्याच्या सेकंड पार्ट किंवा याच्यानंतरचे जे पण व्हिडिओज असतील तर हे तुम्ही मिस न करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अजून कोणाला जर अशाच इन्फॉर्मेशनची किंवा अशा लर्निंगची जर गरज असेल तर त्यांच्यापर्यंत हा चॅनल नक्की पोच करा. Thank you so much.